आपल्या स्मार्टफोनवर एका क्लिकद्वारे काही मिनिटात घरपोच सामान मिळवून देणाऱ्या Blinkit कंपनीच्या kalyan पूर्वेकडील शेकडो कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन पुकारले आहे. कंपनीने डिलिव्हरीचे अंतर वाढवूनही मोबदला कमी केल्याने कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी असून मागण्या मान्य होईपर्यंत काम न करण्याचा निर्धार त्यांनी केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार ब्लिंकिटचे कर्मचारी आधी 3 ते 3.5 किलोमीटरच्या 45 रुपये डिलिव्हरीसाठी विशिष्ट रक्कम घेत होते. मात्र आता कंपनीने 5 किलोमीटरच्या डिलिव्हरीसाठी मोबदला कमी करून केवळ 40 रुपये देण्यास सुरुवात केली आहे. म्हणजेच डिलिव्हरीचे अंतर वाढवूनही कर्मचाऱ्यांच्या पदरी येणारे पैसे कमी झाले आहेत. kalyan पूर्वेतील Blinkit होम सर्व्हिस कंपनीत काम करणाऱ्या शेकडो कर्मचाऱ्यांनी याच मुद्द्यावरून काम थांबवले आहे. लोकेशन आणि कामाचे प्रमाण वाढले असतानाही मोबदला न वाढल्याने कर्मचाऱ्यांमध्ये संतापाचे वातावरण आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही काम करणार नाही, असा निर्धार आंदोलनकर्त्या कर्मचाऱ्यांनी व्यक्त केला आहे. या आंदोलनामुळे ब्लिंकिटच्या kalyan पूर्व परिसरात सेवांवर परिणाम होण्याची शक्यता आहे.
माझं नाव तेजस. मी गेले म्हणजे 1 ते 1.5 वर्ष समजा इथे Blinkit स्टोअर आहे, kalyan ईस्टचे आम्ही पोरं आहेत. Blinkit स्टोअर आहे आमचं, तिथं आम्ही काम करतोय रायडर म्हणून. तर आम्हाला खूप म्हणजे प्रॉब्लेम येत आहेत असे की आमचा पेआउट वाढत नाही आहे किंवा आमचे प्रॉब्लेम कुठलेच सॉल्व्ह होत नाही आहे. आम्ही मॅनेजर लोकांना ते सांगतोय की आमचे असे असे प्रॉब्लेम आहेत, पण मॅनेजर लोक आम्हाला एकच बोलतात की आम्ही तुमचे प्रॉब्लेम उद्या सॉल्व्ह करू, परवा सॉल्व्ह करू, पण ते उद्या पण सॉल्व्ह होत नाही आणि परवा पण सॉल्व्ह होत नाही, कधीच सॉल्व्ह होत नाही ते. आज आम्ही म्हणजे 3 दिवसापूर्वी आम्ही त्यांना बोललो होतो की परत आमचे असे असे प्रॉब्लेम आहेत. प्रॉब्लेम असा आहे की पहिला प्रॉब्लेम असा आहे की आम्ही 16-16, 15-15 तास घंटे पोरं काम करतो, तर आम्हाला पेआउट बरोबर भेटत पण नाही. आणि आमची इन्सेंटिव्हची ऑर्डर आहे की आम्हाला मागणी होती की 30 ऑर्डरला आम्हाला 350 रुपये इन्सेंटिव्ह पाहिजे, अशी आमची पहिली मागणी होती. दुसरी मागणी होती की आम्ही kalyan वेस्टला जाणार नाही किंवा आमचा एरिया जो असतो त्या एरियाच्या बाहेर आम्ही जाणार नाही, पण ते एरियाचे ऑर्डर पण आम्हाला लागत आहेत. दुसरे प्रॉब्लेम तो पण होता. तिसरा प्रॉब्लेम असा होता की एक एक ऑर्डर कॅन्सल करायला एक एक तास लागतोय. आता आम्ही 10 मिनिटात आम्हाला डिलिव्हरी मारायची असते. आमचं असं असतं की आम्ही लवकर जाऊन लवकर यावं, पण हे लोकांना एक एक तास लावतात आमची ऑर्डर कॅन्सल करायला. तो पण आमचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. आणि बाकीचं असेल ते विजयभाऊ काही ते बोलतील.
आता तुमची मागणी काय आता?
आता आमची मागणी अशी आहे की आमचे जे 3-4 प्रॉब्लेम आहेत ना ते तुम्ही सॉल्व्ह करून द्या. सॉल्व्ह केल्यानंतर आम्ही परत आमच्या कामाला लागू, पण ते आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करत नाही आहे. सर आम्हाला बोलतात की ते आमच्याकडून होणार नाही.
दुसरा प्रॉब्लेम असा आहे का पे आउट जो आमचा होता, पहिला जो पे आउट होता 3 किलोमीटर 2.5 किलोमीटरपर्यंत आमची रेंज होती आणि त्याच्यामध्ये जो पे आउट होता त्याच्यामध्ये 5-5 रुपये कमी करण्यात आले. आणि दुसरी गोष्ट, आता जे रेंज वाढवली आहे आमची 5 ते 6 किलोमीटरपर्यंत केले आणि त्याच्यामध्ये बी आम्ही 3 ते 3.5 किलोमीटर गेलो तेव्हा 45 ते 50 रुपये भेटायचे. आता ते डायरेक्ट 5 ते 6 किलोमीटर गेलो तरी बी ते तेवढं 40 रुपयेच देतात आहे. आणि जो आमचा एरिया नाही तिथं बी पाठवतात आहे. आता लोकेशन वाढवलं आहे तेही, पण आमचं पे आउट नाही वाढवत ते. आमची मागणी मेन आहे ना पे आउटची आहे, म्हणजे पैसे आमचे पैसे वाढवा, लोकेशन वाढवले पैसे वाढवा.
पैसे नाही वाढवते.
आणि आम्हाला मेन kalyan वेस्ट जे आहे ते आम्हाला नको आहे.
आमची जे रेंज होती 3 ते 3.5 किलोमीटरमध्ये ते तीच पाहिजे आम्हाला.
तीच पाहिजे.
आणि पे आउट मेन जो आहे, जो पैसे जे आहेत ते आमचं ते पहिले जे होतं ते ठेवा.
आणि
हे 4-4 5-5 रुपये आता कमी केलेत.
तुमचं बोलणं कोणाबरोबर झालं आतमध्ये?
बोलणं आमचं मॅनेजरशी झालं आहे, आतमध्ये जे मॅनेजर आहेत मोठे लोक त्यांच्याशी झालं आहे.
मॅनेजर झाले, मोठे मोठे मॅनेजर लोक होते, आले होते. आज दोन मॅनेजर मोठे आले होते.
एक मिनटं, हां.
ते मुद्दा जे आहे ते आम्ही तिथं मांडला आहे. पण ते काय केलं त्याही का वरती काय बोलले का नाही बोलले ते आम्हाला माहीत नाही, पण आम्हाला डायरेक्ट उत्तर दिलं आहे त्याही का आमच्याकडून हे होणार नाही.
ओके.
म्हणून आम्ही सोशल मीडियाचे हे आंदोलन जे आहे आमचं, जेपर्यंत आमचे मुद्दे सॉल्व्ह होत नाही तेपर्यंत आम्ही आंदोलन ठेवणार आहे. आमचे मुद्दे सॉल्व्ह झाले आम्ही आंदोलन हे करणार.
Bureau report, Janshakti, Kalyan.